सध्या संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस कोसळत आहे. सलग काही दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक जिल्ह्यात आपत्कालीन स्थिती निर्माण झाली आहे. हवामान खात्याकडून 7 जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट तर उर्वरित अनेक जिल्ह्यांसाठी हाय अलर्टवर ठेवण्यात आलेत. तर डिप्रेशनमुळे पावसाचा कहर. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम महाराष्ट्रावर थेट जाणवू लागला आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार हे क्षेत्र आता अतितीव्र कमी दाबाच्या स्वरूपात उत्तर महाराष्ट्रावर केंद्रित झाले असून त्यामुळे या भागात पुढील मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. पुढील 24 ते 48 तासातही पावसाचा जोर टिकून राहण्याचा अंदाज देण्यात आलेला आहे. आज रेड अलर्ट म्हणजे हे जिल्हे धोक्याच्या पातळीवर. हवामान खात्याने ज्या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे त्यामध्ये काही जिल्हे पहा: मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, रायगड, पुणे सोबतच जालना या जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर इतर बहुतांश जिल्हे हाय अलर्टवर ठेवण्यात आले. विशेषतः घाटमाथ्याच्या भागात पावसाचा प्रभाव अधिक जाणवत आहे. हवामान खात्याने सांगितलं आहे की सध्या कमी दाबाचं क्षेत्र पश्चिमेकडे सरकत आहे आणि पुढील 24 ते 48 तासात हे क्षेत्र ईशान्य अरबी समुद्रात पोहोचेल. त्यानंतरनं पावसाचा जोर काहीसा ओसरण्याची देखील शक्यता आहे. मात्र त्याआधी आधी राज्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि संवेदनशील ठरणार आहे.